खरं तर वेळेचे फारच बंधन असल्यामुळे आपण ह्या थोडं धावतं घेतो आहे, जेणेकरून जेवढा वेळ आपला वाचेल.
धन्यवाद. अं, काय शेअर करतो की वाट पाहिली आणि निघालो, वाट पाहिली आणि निघालो, आस सोडली आणि निघालो. मरणानंतर वैर संपले, मरणानंतर वैर संपले, फुले वाहिली आणि निघालो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. की मरणानंतर वैर संपले, फुले वाहिली आणि निघालो. कसली भयान शांतता इथे, कसली भयान शांतता इथे, आग लावली आणि निघालो, आग लावली आणि निघालो. धन्यवाद. कसली भयान शांतता इथे, आग लावली आणि निघालो. यानंतर गझल घेतोय. फक्त खुर्चीला खुणावत राहिली, फक्त खुर्चीला खुणावत राहिली, राज्य गेले बादशाहत राहिली, राज्य गेले बादशाहत राहिली. आणि तो दिवा विझणार होता शेवटी, तो दिवा विझणार होता शेवटी, एक आजी तेल घालत राहिली, एक आजी तेल घालत राहिली. धन्यवाद सर, धन्यवाद. की तो दिवा विझणार होता शेवटी, तो दिवा विझणार होता शेवटी, एक आजी तेल घालत राहिली. आणि दुःख माझे चालते आहे पुढे, दुःख माझे चालते आहे पुढे, मात्र इच्छा पाय खोडत राहिली, मात्र इच्छा पाय खोडत राहिली. आणि काय द्यावे जीवनाला दान मी, काय द्यावे जीवनाला दान मी, आसवे केवळ अनामत राहिली. आणि चार दाणे भेटल्याने पाखरे, चार दाणे भेटल्याने पाखरे, कैकदा जाळ्यात अडकत राहिली. चार दाणे भेटल्याने पाखरे कैकदा जाळ्यात अडकत राहिली. आणि काढल्याने सारख्या खपल्या जुन्या, काढल्याने सारख्या खपल्या जुन्या, ती जखम आजन्म चिघळत राहिली, ती जखम आजन्म चिघळत राहिली. आणि हा शेवटचा शेर आहे की घातला नाही कुणी टाका कसा, घातला नाही कुणी टाका कसा, माणसे काळीज उसवत राहिली, माणसे काळीज उसवत राहिली, फक्त खुर्चीला खुणावत राहिली, राज्य गेले बादशाहत राहिली, बादशाह राहिली. धन्यवाद, धन्यवाद.
वा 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 वा.
पाखरे जाळ्यात अडकत राहिली, असा एक सुंदर मिसरा त्यांच्या याच्यामध्ये आला. मला विशाल मोहितेचा पुन्हा एक शेर आठवला की या दुनियेचे सारे चाळे समजून घेऊ, काळे बेरे काळे.